ओम. वेद विज्ञान परिचय, अकरावा भाग. आर्य समाज एक परिचय. आर्य समाजाची स्थापना महर्षी दयानंद सरस्वती यांनी दहा एप्रिल इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये मुंबई येथे केली. आर्य शब्दाचा मूळ अर्थ श्रेष्ठ असा आहे आणि समाजचा अर्थ आहे की निश्चित उद्देशाच्या प्राप्तीसाठी निर्माण झालेली संघटना. म्हणूनच आर्य समाज म्हणजेच श्रेष्ठ व्यक्तींची एका विशिष्ट हेतूने स्थापन केलेली संघटना असा होतो. आर्य समाज मूळतः एक धार्मिक व आस्तिक संस्था आहे. आर्य समाज काही तत्वे मानतो, ती तत्वे अशी. एक. आर्य समाज परमेश्वराच्या अस्तित्वाला मानतो आणि त्याला सर्व सत्यविद्यांचा उगम मानतो. दोन. ईश्वर सच्चिदानंद स्वरूप, निराकार, सर्वशक्तिमान, न्यायकारी, दयाळू, अजन्मा, अनंत, निर्विकार, अनादी, सर्वव्यापक, सर्वांतर्यामी, अजर, अमर, अभय, नित्य, पवित्र आणि सृष्टीकर्ता आहे. परमेश्वर व्यक्तिरूप नाही, तो निराकार आहे आणि म्हणूनच त्याची मूर्ती अगर त्याचे प्रतीक असूच शकत नाही. परमेश्वर आपले कार्य कोणाच्याही मदतीशिवाय पूर्णत्वास नेऊ शकतो, म्हणून तो सर्वशक्तिमान आहे. तो जन्ममृत्यूच्या पलीकडे आहे, म्हणूनच शरीररूपात कधीही आढळत नाही आणि त्यामुळे त्याचा अवतार होत नाही. एखादी व्यक्ती कितीही श्रेष्ठ असली तरी ती ईश्वर होऊ शकत नाही. तसेच कोणी एखादीच व्यक्ती परमेश्वराचा खास पुत्र, प्रेषित अगर दूत नाही आणि असेलच तर आपण सर्व प्राणीमात्र त्या परमेश्वराची मुले किंवा दूत आहोत. परमेश्वर एखाद्या विशिष्ट ठिकाणी स्वर्ग, मंदिर, तीर्थक्षेत्र येथे राहत नाही, तर तो सर्वव्यापी आहे. आर्य समाज केवळ ईश्वराची उपासना करतो, अन्य कोणत्या देवी देवता अथवा व्यक्तीची नाही. ईश्वर एकच आहे, अनेक नाहीत. ईश्वराचे कोणी मित्र वा सवंगडी, साथीदार अथवा त्याच्यापेक्षा कोणी लहान किंवा मोठे नाहीत. त्याची गुणवाचक अनेक नावे आहेत, परंतु मुख्य निज नाव ओम आहे.
तीन. आर्य समाज वैदिक धर्माचा अनुनय करतो, जो कोणाही व्यक्तीने सुरू केलेला नाही. वेद हेच आर्य समाजाचे धर्मग्रंथ आहेत, जे ईश्वराद्वारे सृष्टीच्या प्रारंभी मनुष्य मात्रासाठी दिलेले ज्ञान आहे. सर्वसामान्य सोयीसाठी हे ज्ञान ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेद यामध्ये विभागले गेले आहे. हे ग्रंथ वाचण्याचा माणसाला केवळ अधिकार आहे एवढेच नव्हे, तर आर्यांसाठी ते वाचणे व वाचून दाखवणे, ऐकवणे व निरक्षर आहेत अशांनी ते ऐकणे हे परम कर्तव्य आहे. ब्राह्मणके, दर्शने, उपनिषदे व स्मृती यासारखी इतर धार्मिक पुस्तके वेदांतील ज्ञानाशी जुळतात तोपर्यंतच ती आर्यसमाजास मान्य आहेत. आर्यसमाज अठरा पुराणांना महर्षी व्यासलिखित व धर्मग्रंथ मानत नाही. तसेच रामायण व महाभारत यांना इतिहास ग्रंथ मानतो. चार. आर्य समाज वेदाने सांगितलेले ईश्वर, जीव व प्रकृती अशा तीन सत्तांना अनादी मानतो. पाच. आर्य समाजाच्या तत्वानुसार मानव कर्म करण्यास स्वतंत्र आहे, परंतु त्याचे फळ भोगण्यास ईश्वर व्यवस्थेच्या अधीन आहे. सहा. आर्य समाज कर्मफळ मानतो. आपल्या हातून घडलेल्या शुभ अशुभ कर्माचे योग्य ते फळ आपल्याला निश्चितपणे मिळते, त्यामुळे पापाला क्षमा मिळत नाही. पापाला क्षमा नसली तरी परमेश्वराची स्तुती, प्रार्थना व उपासना या गोष्टी आवश्यक आहेत, कारण त्यामुळे माणसामध्ये निरभिमानता, नम्रता यासारखे सद्गुण विकसित होतात. आपल्या कर्माचे फळ माणसाला या जन्मात अथवा यापुढील जन्मात कोणत्याही योनीमध्ये मिळू शकते. अर्थातच आर्य समाज पुनर्जन्म मानतो. सात. आर्य समाज विश्वाच्या सर्वांगीण सामाजिक विकासाला आपले मुख्य ध्येय मानतो व त्यासाठी वैयक्तिक आत्मिक विकास व त्याही अगोदर शारीरिक विकास आवश्यक आहे असे मानतो. आठ. आर्य समाज जन्मावर आधारित अर्थात जन्माधिष्ठित जातीव्यवस्था मानत नाही. याउलट गुणकर्माधिष्ठित वर्णव्यवस्था मानतो. मूलतः वर्णव्यवस्थेमागे समाजातील क्षमतेनुसार आ कार्यविभागणीचे तत्व आहे. ही व्यवस्था कायमस्वरूपी नसून त्यामध्ये बदल होऊ शकतो.
गुणकर्मानुसार माणसात फरक होतो व भेद निर्माण होऊ शकतो, पण तो कुठल्या कुळात जन्माला येतो यावरून कोणी हीन होत नाही. कोणतीही व्यक्ती अस्पृश्य नाही. फक्त अज्ञानी आणि निरक्षर माणसालाच शूद्र असे संबोधले आहे. तो शब्द जातीवाचक अगर विशिष्ट समूहाकडे निर्दिष्ट करू करीत नसून अवगुण असलेल्या सर्वांनाच लागू होतो. नऊ. आर्य समाज आश्रमव्यवस्थेचा पुरस्कर्ता आहे. वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत अविवाहित राहून विद्याभ्यास करावा. पंचवीस ते पन्नास वर्षे या काळात गृहस्थाश्रमाचा, वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंत वानप्रस्थाचा व तदनंतर समाजसेवेच्या हेतूने संन्यासाश्रमाचा अंगीकार करावा असे अपेक्षित आहे. दहा. एक व्यक्ती एक विवाह म्हणजे एक पतिव्रत व एक पत्नीव्रत दोन्ही कल्पनांना आर्य समाज योग्य व आवश्यक मानतो. प्रकृती आणि वय योग्य असेल तर विधवांचे पुनर्विवाह योग्य मानतो. तसेच वेदाध्ययन व यज्ञयागसहित सर्व धार्मिक आणि सामाजिक अधिकाराबाबत स्त्री पुरुष दोघांनाही समान हक्क असावेत असा आग्रह आर्य समाज धरतो. अकरा. आर्य समाज संपूर्ण शाकाहाराचा पुरस्कार करतो. अंडी व मांसभक्षण आर्य समाज पाप मानत असल्यामुळे त्याज्य मानतो व निषेध करतो. मादक पदार्थांचे सेवन व धूम्रपान करणे मानवी शरीराला हानिकारक आहे असे मानतो. बारा. आर्य समाज एक धर्म वैदिक धर्म, एक ईश्वर ओम, एक धर्मग्रंथ वेद व एक अभिवादन नमस्ते यांचा स्वीकार करतो. तेरा. आर्य समाज सर्व हिंदूंसाठी आर्य संबोधन योग्य मानतो. चौदा. आर्य समाज मृत व्यक्तीचे श्राद्ध अथवा तर्पण या गोष्टी मानित नाही. जिवंत माता पिता तसेच इतर वडीलधाऱ्या मंडळींना सन्मानाने वागवून त्यांची श्रद्धापूर्वक सेवा करणे व त्यांच्या गरजा पूर्ण करणे हेच खरे श्राद्ध मानतो. पंधरा. आर्य समाज कोणतीही नदी, मंदिर, पर्वत अगर स्थळ यांना तीर्थस्थान मानत नाही आणि यांच्या दर्शनाने माणसाला मोक्ष प्राप्ती होते किंवा त्यांना ईश्वराच्या प्रसन्नतेचे साधन मानणे यावर आर्य समाजाचा विश्वास नाही. सत्यभाषण, विद्याभ्यास, सत्संग, पुरुषार्थ, विद्यादान यासारख्या पवित्र गोष्टीच पवित्र तीर्थक्षेत्रे आहेत व त्यामुळे मानवी जीवनातील दुःख हरण होऊ शकते.
सोळा. स्वर्ग अथवा नरक ही काही विशिष्ट ठिकाणे नाहीत, तर सुखाचा भोग व त्याच्या साधनांची प्राप्ती म्हणजे स्वर्ग, तसेच दुःखाचा भोग व त्याच्या साधनांची प्राप्ती म्हणजे नरक आहे, असे आर्य समाज मानतो. सतरा. व्रत अथवा उपवासाच्या वेळी उपाशी राहण्यास कोणतेही धार्मिक महत्त्व नाही. शारीरिक व आरोग्याच्या दृष्टीने त्याची काही उपयोगिता असू शकते. दुर्गुणांचा त्याग करून सद्गुणांचा अंगीकार करणे हेच उत्तम व्रत आहे. अठरा. कर्मकांड. आर्य समाजामध्ये खालील कर्मकांडांचा अनुनय केला जातो. अ. पंचमहायज्ञ. एक. ब्रह्मयज्ञ. सकाळी व सायंकाळी परमेश्वरोपासनेसाठी संध्या करणे. दोन. देवयज्ञ. वैदिक परंपरेचे रक्षण व वातावरण शुद्धीसाठी सुगंधित पदार्थांच्या साहाय्याने यज्ञ करणे. तीन. पितृयज्ञ. मातापित्यांची श्रद्धापूर्वक सेवा करणे. चार. बलिवैश्वदेव. भोजनाच्या वेळी पक्षी, जनावरे यांच्यासाठी आपल्या जेवणातला काही अंश काढून ठेवणे. पाच. अतिथी यज्ञ. विद्वान, समाजसेवी, परमार्थी, उपदेशक, संन्यासी इत्यादी अतिथींची सन्मानपूर्वक सेवा आणि आदर करणे. आ. संस्कार. गर्भधारणेपासून मृत्यूनंतरच्या अंत्येष्टीपर्यंत सोळा संस्कारांद्वारे माणूस आपले समाजाबाबतचे कर्तव्य पालन करण्यास पात्र बनतो व त्यामुळे समाजव्यवस्था अधिक सुखकर व योग्य बनते. हे संस्कार स्त्री पुरुष उच्च नीच भेद न मानता सर्वांसाठी स्वीकारार्ह व अनुकरणीय आहेत. ई. सण. निसर्गदत्त देणगी अथवा ऋतुचक्रानुसार होणारे बदल तसेच महापुरुषांच्या जीवनाशी संबंधित विशिष्ट तिथी, तारखा तसेच सामाजिक जीवनात विशेष आनंद व्यक्त करण्याचे क्षण यांना सण मानतात व ते अतिशय उत्साहाने साजरे केले जातात. ते साधारणपणे हिंदू सणच आहेत, केवळ भावनेमध्ये थोडाफार भेद आहे. जसे श्रीराम, श्रीकृष्ण यांचे जन्मदिन परमेश्वराचे जन्मदिवस म्हणून नाही, तर या राष्ट्राच्या इतिहासातील महापुरुषांचे जन्मदिन या स्वरूपात साजरे केले जातात.
आर्य समाजात बहुधा रोज सकाळी व सायंकाळी आणि नेमाने दर आठवड्यातून एकदा तरी व विशेष करून दर रविवारी सकाळी व एरवी प्रत्येक सणाला सत्संगाचे आयोजन केले जाते. त्यामध्ये देवयज्ञ, वेदपाठ, भजन व उपदेश याखेरीज अनेकविध सामाजिक विषयावर विचारविनिमय होत असतो. आर्य समाजाचे सर्व कार्यक्रम सर्वांसाठी खुले असतात व आर्य समाजाखेरीज अन्य व्यक्तींचेही स्वागत केले जाते. अधिक माहितीसाठी महर्षी दयानंदकृत सत्यार्थ प्रकाश, आर्योद्देश रत्नमाला, संस्कारविधी आदी ग्रंथांचा संदर्भ घ्यावा अथवा जवळच्या आर्य समाजाला लिहा अथवा समक्ष भेट द्या. संपादन हरिकृष्ण वाप्ता. आर्य समाजाचे दहा नियम अर्थात मानव कल्याणाचे दहा सुवर्ण सिद्धांत. पहिला नियम, सर्व सत्यविद्या आणि जे पदार्थ विद्येने जाणले जातात त्या सर्वांचे आदी मूळ परमेश्वर आहे. दुसरा नियम, ईश्वर सच्चिदानंद स्वरूप, निराकार, सर्वशक्तिमान, न्यायकारी, दयाळू, अजन्मा, अनंत, निर्विकार, अनादि, अनुपम, सर्वाधार, सर्वेश्वर, सर्वव्यापक, सर्वांतर्यामी, अजर, अमर, अभय, नित्य, पवित्र आणि सृष्टीकर्ता आहे. त्याचीच उपासना करणे योग्य आहे. तिसरा नियम, वेद सर्व सत्यविद्यांचे पुस्तक आहे. वेद शिकणे, शिकविणे आणि ऐकणे, ऐकविणे हा सर्व आर्यांचा परम धर्म आहे. चौथा नियम, सत्याचा स्वीकार करण्यास व असत्याचा त्याग करण्यास सदैव तयार असले पाहिजे. पाचवा नियम, सर्व कामे धर्मानुसार अर्थात सत्य आणि असत्याचा विचार करून करावीत. सहा, सर्वांची शारीरिक, आत्मिक आणि सामाजिक उन्नती करून अखिल विश्वावर उपकार करणे हा या समाजाचा मुख्य उद्देश आहे. सात, सर्वांशी प्रेमपूर्वक धर्मानुसार यथायोग्य वर्तन केले पाहिजे. आठ, अविद्येचा नाश आणि विद्येची वृद्धी केली पाहिजे. नऊ, प्रत्येकाने आपल्याच उन्नतीत संतुष्ट न राहता सर्वांच्याच उन्नतीमध्ये आपली उन्नती समजली पाहिजे. दहा, सर्व मानवांनी सामाजिक सर्वहितकारी नियम पाळण्यामध्ये परतंत्र असले पाहिजे व व्यक्तिगत हिताचे नियम पाळण्यात सर्वांनी स्वतंत्र असावे.